कारण आत्तापर्यंत दहा टक्के सुद्धा उत्पादन आम्हाला झालं नाही, कारण एक एकरमध्ये हे फुलं लावले आम्ही.
साहेब पाहून घ्या तुम्ही, चांगलं आहे बघ.
पण तो असं वाटत होतं की दोन एवढ्या दोन चार दिवस आपल्याला काहीतरी उत्पन्न साधन आलं बा आपल्या हातात.
वा मिळालं.
परंतु असं झालं हे निसर्गाची देणगी त्यांनी खूप एका सुदाम केदू गायकवाड.
काय झालं फुलांचं, काय प्र परिस्थिती याची?
फुलांची आजची परिस्थिती अशी आहे का हे दोन दिवसापूर्वी जो हा निसर्ग जो पाऊस झाला त्या निसर्गानं पूर्ण काळे फुलं पडून गेल्यामुळे आणि जो काही आपल्या पस्तीस चाळीस हजार रुपये एकरी खर्च आला त्यातून रुपयाचं उत्पन्न मिळू शकणार नाही असं वाटतं, कारण फुलंच काळे होऊन गेले आणि पावसात निसर्गाच्या देणगीमुळे आपण काही करू शकलो नाही.
नाही.
परंतु आता शासनानं काय करायचं ठरवा.
अशोक सूर्यभान गांगुर्डे,
कुठले?
बर्वे.
काय झालं हे फुलांचं, काय झालं,
हे फुलं खराब झाले साहेब दोन दिवसात पावसामुळं.
कशामुळं? किती लावले होते तुम्ही फुलं हे?
एक एकर
किती खर्च आला होता?
त्याला जवळजवळ पस्तीस चाळीस हजार रुपये खर्च आला.
मग आता काय फुलं खराब होऊन झाले,
खराब झाले सर.
आता व्यापारी घेणार का?
नाही नाही घेणार. व्यापाऱ्याला चांगला माल लागतो, काळा माल कसा येईल
काळा माल येतो घेतील कसं काय, काळा पावसाने नुकसान झालं.
असं.